कौशल्याने केली तप- तपश्चर्या हो, मागच्या जन्मीचं त्यांचं पुण्य फळाला आलं आणि बरोबर सांगतात राजा आता प्रत्येक कैकेयीला कुळगुरु वशिष्ठ सांगेन रूपवरा अस्ति गरोदरा तुझी आकांता, हो जा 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 तुझ्या पत्नीला डोहाळे विचारा. राजा पहिल्यांदाच कैकेयीच्या महलामध्ये गेला. कैकेयीनं राजाला न- नाराज केलं. कैकेयी डोहाळे सांगायला गेली, हो काय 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 मला राजगादी द्या, हो चौदा वर्ष ज्येष्ठाशी धाडावे दुरी दिगंतरा, हो रामाला होणाऱ्या पोराला वनवासात पाठवा. दशरथ राजा डोहाळे ऐकून चक्रावून गेला. सुमित्रेकडे गेला. सुमित्रा म्हटली आणि रे धनुष्य मारीन रावणा. हो एक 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 जणाचं महत्व ऐकलं आणि शेवटी कौशल्याच्या महलामध्ये ज्यावेळेला राजे गेले तर कौशल्या सांगायला लागले, माझ्या पोटी माझ्या हातात धनुष्य बांध द्या, मला रावण मारायचा आहे, मला मला दुष्टाचा संहार करायचा आहे, मला शबरीकडे जायचंय, मला केवटाकडे जायचंय, मला निषाद राजाची भेट घ्यायची, मला सगळ्या समाजाला एकत्रित आणायचंय, मला राम राज्य करायचंय. कौशल्याचे डोहाळे ऐकून राजा खुश झाला. नामदेवरायांनी वर्णन केलं. चैत्र महिना होता, शुक्ल पक्षी नवमी होती. ऐका ऐका, माध्यान्नाशी दिनकर, दुपारी बारा वाजण्याची वेळ होती, बरोबर बारा वाजलेले. अशा वेळेला प्रभू रामचंद्राचा जन्म झाला. आपल्या हातामध्ये फुलं आहेत, आम्ही अभंग म्हणणार आहोत. अभंग झाला रे झाला, पुंडलिक वर्दे होईल आणि पुंडलिक वर्दे झालं की आपल्या हातातली फुलं आपण पाळण्यावरती मंदिरावरती फेकायची. महिला मंडळी नंतर पाळणा म्हणतील. पाच मिनिटामध्ये भजन होईल, तोपर्यंत कोणी गडबड करू नका. उत्तम हा चैत्र मास, उत्तम हा चैत्र मास,
उत्तम
ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस,
वसंताचा दिवस,
ऋतू वसंताचा दिवस,
वसंताचा दिवस,
शुक्ल पक्षी
शुक्ल पक्षी शुक्ल पक्ष हे
बोला बोला.
दुर्वारते योने, दुर्वारते योने,
बळभरी होय
बळभरी होय स्थिर, बळभरी होय स्थिर, बळभरी होय स्थिर. वंशी चक्रपाणी, वंशी चक्रपाणी, वंशी चक्रपाणी, वंशी चक्रपाणी.
नर नारी दिशा, नर नारी दिशा, नर नारी दिशा, नर नारी.
नाही कौशल्याशी भान,
कौशल्याशी
गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण.
आले नारायण, आले नारायण, आले नारायण, आले नारायण.
आयोनी संभव,
आयोनी संभव, आयोनी संभव.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की. नामा म्हणे डोळा पाहिन त्रय पाळा ओ माध्यान्नाशी दिनकर असती.
पाहिन त्रिभुवने पळपरी होय
राजा राम
राम राम सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम
राम राम राम राम राम राजा राम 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 सीता राम
राम राम सीता राम राम राम
राम राम
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
अवधपुरी के राजा राम.
अवधपुरी के राजा
कौशल्या के राजा राम.
कौशल्या के राजा
हनुमान जी के राजा राम.
हनुमान के राजा
जय राम जय राम.
राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
रामचंद्र भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय. ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली
आता नंतर महिला पाळणे म्हणतील. ऐका, रामचंद्र प्रभूचा जन्म आपण दरवर्षी साजरा करतो. नुसता जन्म साजरा करू नका, रामचंद्राची कथा घरामध्ये घेऊन जा, रामायण शिका. आपण सगळ्यांनी केवट शिकला पाहिजे, भरत शिकला पाहिजे, लक्ष्मण शिकला पाहिजे. अनंत कथा आपण पाहिल्या. ऐका, रामप्रभूची कथा अगम्य आहे. रोज वाचा, रोज तिच्यातला एखादा संदेश घ्या. काय शिकवतंय रामायण? भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. बन न सके भगवान अगर, तुम्हाला देव बनता येत नसेल तर निदान माणूस तरी बना. कोणाच्या रस्त्याचे काटे बनू नका, कोणाच्या टोप्या आपल्या डोक्यात घालू नका. चांगलं जगण्याचा प्रयत्न करा. चांगलं जगणं रामायण शिकवतं. रामायण घरी वाचा, आपल्या पोरांना शिकवा, त्याच्या कपाळी गंध लावत जा, गळ्यामध्ये तुळशीची माळ घालत जा. या देशातली आई रामाला काही मागत, एवढ्या आई इथं बसल्यात ना, की रामाला काही मागत नाही. एकच मागणं मागते रामाला ती, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे. माझ्या पोरानं कोणती पुडी खाऊ नये, माझ्या नवऱ्यानं कोणती दारू पिऊ नये, याच्या पलीकडं मागत नाही आई देवाला. म्हणून आपण सगळ्यांनी निर्व्यसनी बना आणि त्याच्यासाठी आपल्याला रामायणाची गरज आहे. आणि म्हणून आमचे मोठे डॉक्टर, श्रीराम हॉस्पिटलचा हा सगळा परिवार, वहिनी असतील, दोन्ही बंधुराज असतील, दादा असतील, समस्त घर हे वारकरी आहे. त्यांच्या वडिलांनी पखवाज वाजवावा आणि भजन करता करता या मुलांना संस्कार दिले. आताच्या पिढीमध्ये एक भाऊ एक हिताच्या बांधासाठी कोर्टात चाललाय, त्यांना हे शिकलं पाहिजे. तीन भाऊ अजून एकत्रित आहेत, एका विचारानं आहेत. मोठा भाऊ जसं म्हणेल तसे डॉक्टर राहतात. असा हा परिवार गोड आहे. माझा परिवार आहे. डॉक्टरांची आई काय, माझी आई काय, आम्ही एकच आहोत. एका आईच्या पोटी जन्म झाला की काय, असं माझ्यावर हेच डॉक्टर प्रेम करतात. सगळ्यांना तुम्हाला ज्ञात आहे. म्हणून दरवर्षी हे कीर्तन माझ्या पदरामध्ये असतं. खरंच आपण दरवर्षी ही सेवा करतो. नितीन महाराज येतात, बळीराम महाराज येतात, सगळी मंडळी येतात. इंद्रजित अण्णा तुम्ही एवढा वेळात वेळ काढून येतात, नाना महाराज येतात, आमचे उत्तम नाना येतात, सगळी मंडळी येतात. शनुभाऊ यावर्षी आपण आला, दरवर्षीच येतात. आमचे अशोक काका आले, सगळी आपण अशी मंडळी एकत्रित येतात, सगळी मान्यवर आहे. एखाद्याचं नाव राहण्याची शक्यता आहे. असंच रामप्रभूचा आशीर्वाद तुमच्यावरती राहावा. गेवराई शहर आणि आमचा श्रीराम हॉस्पिटलच्या परिवारावर तुमचं सदैव प्रेम राहावं आणि प्रभू रामचंद्राची सदैव कृपा आपल्या शहरावरती, आपल्या प्रत्येकावरती राहावी एवढी सदिच्छा या निमित्तानं करतो. केवट तरी शिका, भक्त तरी म्हणा, एवढ याच्यातलं काहीतरी घरी घेऊन जा. रामचंद्राचा जन्म आपला जन्म सिद्ध करणारा आहे, आपल्या जन्माला अनुपम्य बनवणारा आहे. म्हणून अगदी माता आता पाळणा म्हणतील, आमचं ज्ञानदेव तुकाराम होईल, गडबड कोणी करू नका. विठ्ठल जय.
करा क्षमा अपराध महाराज, नाही विचारे लागे परमेश्वरा. करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
थोड्याच थोड्याच वेळात पाळण्याला आरंभ होईल आणि पाळणा झाल्यानंतर सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण प्रसाद घेऊन प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. आणि आलेल्या सर्वांचे मोठे कुटुंबियातर्फे हार्दिक हार्दिक आभार. हा कार्यक्रम मोठे कुटुंबियाचा नसून तुम्हा सर्वांचा कार्यक्रम आहे आणि असं सहकार्य यापेक्षा सहकार्य जास्त तुमच्याकडून अपेक्षित आहे आणि ती तुम्ही कराल ही मला नक्कीच विश्वास आहे. आणि साखरे महाराजांनी सांगितलं की रामाचं रामायण सांगितलं आणि त्याम त्यामध्ये बंधुप्रेम सांगितलं, जसं आमच्या घराबद्दल त्यांनी सांगितलं तसंच तुम्ही आत्ता पाहिलं असेल महादेव महाराजांना साखरे महाराजांसारखे श्रीरामासारखे बंधू भेटले आणि साखरे महाराजांना लक्ष्मणासारखे महादेव भेटले. तुमच्या लक्षात आलं असेल आत्ता महाराजांची पाण्याची बॉटल संपली होती, महादेव महाराज दोन मिनिटात जाऊन त्यांना पाण्याची बॉटल घेऊन आले.
पहिल्या दिवशी
पाण्याची बॉटल यासाठी घेऊन आले, रोजचा प्रवास असतो, रोजचा प्रवास जागरण असतं, त्यामध्ये तब्येतीची काळजी घ्यावी लागते, त्यामुळं जेवण आणि पाणी याचं खूप पथ्य पाळावं लागतं. त्यांना डॉक्टरांनी आणि आम्ही सांगितलं की पाणी बदलत जाऊ नका, त्यामुळे मी पण इथं आल्यानंतर पाण्याचा आग्रह केला नाही. त्यांची जी एकच पाण्याची बॉटल असते ती संपल्यानंतर महादेव महाराज घेऊन गेले. असेच बंधुप्रेम आपल्या सर्वांमध्ये राहावं आणि असेच बंधू एकमेकाला भेटावे ही प्रार्थना परमेश्वरासाठी. साखरे महाराजांचे व सर्व कुटुंबियाचे खूप खूप आभार. कौशल्यासारखी आई भेटल्या, सीतामातेसारखी पत्नी भेटल्या, उर्मिलासारख्या भाऊजाई भेटल्या. अशाच प्रकारे सर्वांना आपल्याला भेटावं ही विनंती. प्रभू रामचंद्रांना वंदन वंदन करतो आणि आपणा सर्वांना असेच बंधुप्रेम मिळावं, असं सह आपलं कुटुंब सर्वांचं एकत्र राहावं ही नम्र विनंती. सर्वांचे धन्यवाद. पाळणा होईल.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचे देती आधार.
जिथं जिथं बंधू प्रेम असन तिथंच राम जन्म होण्याचं कारण आहे. हा हा. पहिल्या दिवशी बोलली गंगा, दृष्ट होईन गोर सांगा, नका करुणा भैया दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, गुढे उभारा पाचव्या रंगा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निरंकार होईन जागा, भैया तुम्ही ना चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, बाळाच्या रूपाची लागेल शिम्मा, ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, ना सोनार आपल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटी बोलली सीतारामाची रावणाने नेली, कशी देवा तुम्हा निद्रा लागली, गेले मारुती लंका जाळली, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी जन्ना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली, पाडानया गेले मारुती, जिवंत केले उर्मिला पती, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी साती कल्याण, राम जन्मले रूप मंजुळ, ग्रजी आसमान सूर्यमंडळ, आले मारुती घेऊन निळ, राम जन्मले रावणाचा काळ, जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र व झाला, कौशल्या मातानी झोकाव दिला, जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवला बाळाचे जसे फुलले केळी कमळाचे, प्रसुद्ध झाले त्याच वेळाचे, जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊन वानेर फौजा, आधी जाऊन रावण वधा, इंद्रजितच्या उडिल्या भुजा, बिभीषण केला लंकेचा राजा, जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी धनशे टाकिले, लक्ष्मण आपले अवतार शोधिले, त्यातून एक योगे माग लोटिले, जुबाळा जुरे जू. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देसुदेशीला वान्य लोक लावले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जुबाळा जुरे जू. पंधराव्या दिवशी पंधरावा केला, कृष्ण पांडव पुढे निघाला, कंस मामा त्यांनी वधिला, जुबाळा जुरे जू. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ इत्या बोलला, धन्य रामाचा पाना गाईला, जुबाळा जुरे जू. कोणी पाहिला का माझा राजा राम, जय श्री राम जय जय राम, जय श्री राम जय जय राम. राम लक्ष्मण सीता माई, वनवासाला कैकई पायी, कोणी पाहिला का माझा राजा राम, जय श्री राम जय जय राम. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जटाई पक्षे सांगत कुण, कुणी पाहिला का माझा राजा राम, जय श्री राम जय जय राम. कौशल्य मानी धन्य झाले, वनवास भोगुनी अयोध्येशी आले. कौशल्य माने धन्य झाले, वनवास भोग अयोध्येशी आले. कुणी पाहिला का माझा.